नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण निधन वार्ता या टॉपिकमधला शेवटचा पाठ बघणार आहोत. आपण देवा जाधवर सरांची 70वी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. आजचे पहिले व्यक्तिमत्व आहे पीटर हिग्स, नोबेल विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ. नीट लक्षात ठेवा, पीटर हिग्स हे कोणत्या देशाचे आहेत तर ब्रिटिश आहे ते. आणि कोणत्या याच्यात काम आहे त्यांचं तर भौतिकशास्त्रज्ञ आहेत ते. आणि काय मिळालं आहे त्यांना? नोबेल मिळाला आहे. कशातला? फिजिक्समधला. ठीक आहे. 9 एप्रिल 2024ला वयाच्या 94व्या वर्षी निधन. हिग्स बोसॉन पार्टिकल, ज्याला गॉड पार्टिकल म्हणजे देवकण म्हटलं जातं, हा सिद्धांत त्यांनी मांडला होता. हिग्स बोसॉन कण हा आधुनिक भौतिकशास्त्रातला सर्वात महान शोध मानला जातो. या शोधामुळे त्यांना 2013चे भौतिकशास्त्रातले नोबेल मिळाले. ठीक आहे. किती सालचं? 2013 सालचं. हिग्स बोसॉन काय आहे तर स्टँडर्ड मॉडेल पूर्ण करणारा शेवटचा सूक्ष्मकण म्हणजे the Higgs boson. Standard मॉडेलमधल्या 17पैकी 16 कणांबद्दल समजल्यानंतरही एक प्रश्न अनुत्तरित होता. क्वार्क्स आणि लेप्टॉन्सना वस्तुमान इन ब्रॅकेट मास असतं, ज्यामुळे भौतिक गोष्टी तयार होतात. पण या सूक्ष्मकणामध्ये हे वस्तुमान येतं कुठून? याचं उत्तर आहे हिग्स. या हिग्स फील्डमध्ये हिग्स बोसॉन असतात आणि यामुळे कणांना वस्तुमान मिळतं. विश्वाची निर्मिती एका महास्फोटात झाली असे मानले जाते. हा सिद्धांत 1964मध्ये मांडला, पण तो प्रत्यक्षात पाहण्यासाठी 2012 उजाडले. हिग्स बोसॉन नसते तर तारे तयार झाले नसते, आकाशगंगाही नसत्या, मग ब्रह्मांड काही वेगळेच राहिले असते. भारतीय संशोधक सत्येंद्रनाथ बोस यांच्यासह हिग्स बोसॉन म्हणजे देवकणाचा शोध लावला होता. भारतीय संशोधक सत्येंद्रनाथ बोस यांच्यासह हिग्स बोसॉन म्हणजेच देवकणाचा शोध लावला होता. बिग बँग नंतर देवकणाची निर्मिती कशी झाली हे या संशोधनामुळे स्पष्ट झाले होते. 2024मध्ये हिग्स बोसॉन संशोधन शताब्दी आहे. 1924ला शोध लागला. उल्लेख सत्येंद्रनाथ बोस यांनी हा शोध निबंध आईन्स्टाईन यांच्याकडे पाठवला होता. 2024 हे शताब्दी वर्ष आहे, नीट लक्षात ठेवा. भारतीय शास्त्रज्ञ सत्येंद्रनाथ बोस यांच्या बोस तर पीटर हिग्स यांच्या हिग्स या आडनावावरून गॉड पार्टिकलला हिग्स बोसॉन हे नाव देण्यात आले आहे. पुढची व्यक्ती बघूया.
नारायण वाघुल, निधन 18 मे 2024, वयाच्या 88व्या वर्षी. बँकिंग क्षेत्रातील प्रतिभावंत. त्यांनी भारतातील खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठ्या बँकांपैकी एक असलेल्या ICICI बँकेचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून काम केले. 2009मध्ये त्यांनी पद्मभूषण पुरस्कार प्राप्त. SBIमध्ये प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात केली. Central bank of India, bank of इंडियामध्ये त्यांनी काम केले. वित्तीय सेवा कंपनी क्रिसिलचे ते पहिले अध्यक्ष होते. त्यांचे पुस्तक रिफ्लेक्शन्स. ठीक आहे. नारायण वाघुल यांच्याविषयी विचारलं तर काही 2-4 पॉईंट्स नीट लक्षात ठेवा. नारायण वाघुल कोण? तर बँकिंग क्षेत्रातील प्रतिभावंत. त्यानंतर वित्तीय सेवा कंपनी क्रिसिलचे ते पहिले अध्यक्ष, हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यांच्या पुस्तकाचं नाव लक्षात ठेवा, रिफ्लेक्शन्स. ठीक आहे. आता पुढची व्यक्ती बघूया, डॉक्टर सईद इब्राहिम रईसी. दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टर जंगलात कोसळून बेपत्ता झालेले इराणचे अध्यक्ष डॉक्टर सईद इब्राहिम रईसी यांचे वयाच्या 63व्या वर्षी मृत्यू झाला. ठीक आहे. ते कोण होते? इराणचे अध्यक्ष होते. त्यांचा मृत्यू झालेला आहे. कशामुळे? तर त्या हेलिकॉप्टर जंगलात कोसळल्यामुळे. इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणचे अध्यक्ष डॉक्टर सय्यद इब्राहिम रईसी आणि इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणचे परराष्ट्र मंत्री हुसेन अमीर अब्दुल्लाहिया यांचे हेलिकॉप्टर अपघातात 20 मे 2024 रोजी निधन झाले. यामुळे इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांनी हंगामी अध्यक्ष म्हणून मोहम्मद मुखाबीर यांची निवडणूक होईपर्यंत काळजीवाहू अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. इब्राहिम रईसी 2021च्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयी झाले होते. कोणती निवडणूक? 2021ची. इस्रायल हमास युद्धामुळे पश्चिम आशियात निर्माण झालेल्या अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर हा अपघात झाला आहे. इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांच्या नेतृत्वाखाली रईसी यांनी एप्रिल 2024मध्ये इस्रायलवर अभूतपूर्व ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ला केला. 1988मध्ये इराण इराक युद्धानंतर हजारो राजकीय कैद्यांना फाशी देण्याच्या प्रकरणामुळे आंतरराष्ट्रीय समुदायापुढे तेहरानचा कसाई अशी त्यांची ओळख होती. ठीक आहे. आता रामोजी राव, इनाडू माध्यम समूहाचे संस्थापक अध्यक्ष रामोजी राव यांचे वयाच्या 87व्या वर्षी 8 जून 2024 रोजी निधन झाले. रामोजी राव यांचे कार्य बघा. Ramoji film city Guinness world रेकॉर्ड्सने जगातील सर्वात मोठी फिल्म सिटी म्हणून गौरव केला.
जगातील सर्वात मोठा फिल्म स्टुडिओ हैदराबाद, 2000 एकरपेक्षा जास्त, पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध. एकाच वेळी 15 ते 20 चित्रपटांचे चित्रीकरण होऊ शकते. म्हणजे विचार करा किती मोठं असेल ते. ETV network सुरुवात, उषा किरण मूव्हीजची स्थापना, Mayuri film distributor, Margadarsi chit fund, Dolphin hotels यांसारख्या विविध क्षेत्रात सेवा पुरविणाऱ्या आस्थापनांची त्यांनी सुरुवात केली. पद्मविभूषण 2016, इनाडू वृत्तपत्र स्थापना 1974, हे नीट लक्षात ठेवा, ठीक आहे, वर्ष 1974. सर्वाधिक खपाचे तेलुगू दैनिक इनाडू. 1969ला अन्नदाता हे मासिक सुरू केले. 1969ला अन्नदाता हे मासिक सुरू केले. त्यांना Rupert Murdoch of India असे म्हणतात. नीट लक्षात ठेवा, त्यांना रुपर्ट मर्डोक ऑफ इंडिया असे म्हटले जाते किंवा असे म्हणतात. कोणाला म्हणतात तर रामोजी राव यांना. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपले निधन वार्ता पण आज कंप्लीट झालेले आहेत. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.